हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता गणपती बाप्पा बसणार आहे म्हणून तर अंगणात म्हणजे अंगणात तर रांगोळी ही पाहिजेच, म्हणून मी छोटीशी रांगोळी काढली या ठिकाणी. आणि काढली आणि थोड्या वेळाने पाऊस आला, सर्व रांगोळी माझी पुसून गेली, पण तरी मी काढली. आता उंबरठ्याला लेपन करून घेते मी हळदीचं, कारण की आपण कुठलाही सण राहू किंवा गुरुवार राहू, मंगळवार राहू, आपण ह हळदीचं लेपन हे करतोच. मग मी आता म्हटलं बाप्पा येणार आहेत म्हणून हळदीचं लेपनसुद्धा केलं उंबरठ्याला. उंबरठ्याची छान अशी पूजासुद्धा करून घेतली. उंबरठा छान दिसला ना तर घरातलं वातावरणसुद्धा छान वाटतं. आणि उंबरठ्यापासूनच घरातलं आपण म्हणतो ना की घर कसं असेल तर ते बघितलं जातं अंगणापासून, उंबरठ्यापासून. तर उंबरठा वगैरे झाला माझा लेपन करून. आता मी एका साईडला वरणाची डाळ टाकली आहे आणि एका साईडला चहा करते मी. मी तर सकाळी चहा घेत नाही, पण घरातले मोठे माणसं असतात ते चहा घेतात. आणि चहा वगैरे झाल्यानंतर मग मी पोहे केले नाश्त्याला, कारण की काल हरतालिका होती म्हणून मग सकाळी सकाळी पोह्यांचा नाश्ता करून घेतला. आजचा दिवस खूप धावपळीचा असणार आहे, कारण की आज मस्त अशा आपल्या बाप्पांचं, लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे आणि खूप आनंद होतो बाप्पा येतात तेव्हा. तर असं असं वाटतं की घरात एक मोठा पाहुणाच येतो आहे. तर मी स्वयंपाक करून घेतला आणि या ठिकाणी मी बाप्पांच्या मोदकांची तयारी करते. तर आमच्याकडे ना आम्ही तळणीचेच मोदक करतो, उकडीचे किंवा दुसरे प्रकाराचे मोदक नाही करत, कारण की आमच्याकडे बाप्पांना याचाच प्रसाद दाखवला जातो, नैवेद्य. तर मी या ठिकाणी खोबरं किसून घेतलं आणि पिठी साखर दळून घेतलं, वेलदोडे आणि पिठी साखर करून घेतली. या ठिकाणी मोदकांचा किस मी जास्त जाडसुद्धा नाही आणि बारीकसुद्धा नाही, एकदम मीडियम ठेवला आहे. हे मोदक जितके बनवायला सोपे तितकेच खायला खूप टेस्टी लागतात. तर बघा या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले, कारण की कुठलाही गोडाचा पदार्थ जर बनवायचा असला ना त्याच्यात थोडंसं मीठ हे आवर्जून टाकावं, कारण की त्या गोडाच्या पदार्थाची चव अजून दुप्पटीने वाढते, म्हणजे चव त्याची इन्हान्स होते. तर हे माझं रेग्युलर आपण ज्या चपात्या बनवतो ना त्याचंच पीठ आहे. तुम्ही ह्या गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण आमचे हे लोकवन गहू होते आणि याची पोळी मुळात पात वातड येते, तर मोदकसुद्धा छान येतात त्याचे. तर थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. जास्त पातळ करायची गरज नाही, थोडा घट्टसरच ठेवायचा, कारण की आपण याला मुरवत ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनटं. मस्त मुरवलं ना पीठ तर याच्या याचे मोदक ना खूप छान बनतात.
तर बघा मस्त मी घट्टसर गोळा तयार करून घेतला या ठिकाणी. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं याला असंच मुरवत राहू देऊ. दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकाल आपलं पीठ एकदम छान मऊसूत तयार झालं आहे. आता याच्या मस्त छोट्या छोट्या पाऱ्या लाटून मोदक बनवून घ्यायचे. आता मी सर्वात आधी ना सर्व मोदकांच्या पाऱ्या लाटून घेते, म्हणजे सारण भरायला एकदम इझी जाईल आणि पटपट आपल्याला मोदक वळता येतील, म्हणजे सारण भरून त्याच्या मस्त मोदक तयार करता येतील. या ठिकाणी सर्व मोदकांच्या पाऱ्या तयार करून घेतल्या मी. आता एक पारी घेऊन याच्यात थोडंसं सारण भरून छान असा मोदक बनवायचा आहे आपल्याला. आता जास्त सारण टाकायचं आहे, कारण की जास्त सारणवाला मोदक खायला खूप भारी लागतो आणि बाप्पांनासुद्धा तसाच मोदक आवडतो. आता एक एक प्लेट्स मी हातात घेऊन म्हणजे एक एक कळी पाडते मी हा बोटांच्या मदतीने आणि त्याला मस्त असा मोदकाचा आकार देते. छोट्या छोट्या प्लेट्स घेतल्या ना तर मोदकाला खूप छान कळ्या येतात. आणि वरतीचं एक्स्ट्राचं जर पीठ असेल ना तर ते काढून टाकायचं आहे, कारण की ते पीठ ना मग चांगलं तळलं जात नाही आणि खायला ते इतकं छान लागत नाही. तर बघा या ठिकाणी मी एक मोदक बनवून घेतला. तर याच प्रकारे सर्व मोदक बनवून घेते मी. आता साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं आहे, नाहीतर तेल जर गरम जास्त असेल ना तर वरून मोदक हा तळला जाईल आणि आतून तो कच्चा राहील आणि कुरकुरीत लागणार नाही, मऊ पडेल तो थोड्या वेळाने. त्यामुळे ना कमी गॅसवरच, कमी फ्लेमवर, गॅसच्या फ्लेमवर मोदक तळायचे आहे, जास्त फास्ट अजिबात तळायचे नाही. आणि एकसारखा मस्त सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे त्याला. तर या ठिकाणी बघा मी मोजून त्याला सात ते आठ मिनटं तळले असतील आणि छान याला मस्त कलर आला आहे. आता याच पद्धतीने सर्व मोदक मी तळून घेते. आता दुपारचे वाजले असतील बारा ए बारा साडेबारा वाजले असतील. माझं सर्व आवरून मगच मी मोदक तयार केले आणि मोदक झाल्यानंतर मुलं बाप्पांना घ्यायला गेले आणि बा छान अशी मस्त बाप्पांची मूर्ती त्यांनी आणली. आमच्याकडे आधी अजिबात सिलेक्ट करत नाही गणपती बाप्पा, आम्ही सरळ जातो गणपती बाप्पा बसण्याच्या दिवशी आणि जी मूर्ती आवडली ती घेऊन येतो. तर मुलांनी मस्त मूर्ती आणली बाप्पांची आणि छान होती मूर्ती. आणि स्वरूपचं एकच हट्ट की मला धरू दे, पण बाप्पांची मूर्ती जड असल्यामुळे आम्ही काही त्याला धरू दिलं नाही. बाप्पा घरी आल्यावर बाप्पांचं छान असं औक्षण केलं, मुलांचंसुद्धा केलं आणि मग गणपती बाप्पांना आत घेतलं. बाप्पांचं डेकोरेशन तर आधीच झालं होतं, फक्त कलश स्थापन करायचा राहिला होता. मग मी आता कलश स्थापन करून घेते. कलशाच्या खाली मी तांद गव्हाचे दाणे टाकले आणि कलश भरून घेतला. त्याच्यामध्ये मी एक रुपयाचं नाणं टाकलं, हळदी कुंकूने पूजा करून घेतली, एक फूलसुद्धा वाहिलं आणि नागिनचे पानं लावून श्रीफळ स्थापन करून दिलं आहे. आणि गणपती बाप्पांच्या उजव्या साईडलाच आपण कलशाची स्थापना करतो. आणि आपली जी देवाऱ्यात छोटीशी पितळाची गणपती बाप्पाची मूर्ती असते तिलासुद्धा स्थापन केलं. आणि ज्या ठिकाणी बाप्पा बसणार होते तिथं तांदूळाची स्वस्तिक काढून घेतली आणि आसन अंथरलं आणि मस्त बाप्पांना विराजमान केलं. तर खूप भारी वाटतं बाप्पा जर घरात येताना तर घरातलं वातावरण खूप छान प्रसन्न होऊन जातं आणि कुठे दहा दिवस निघून जातं अजिबात समजत नाही. बाप्पांची आरती, पूजा, प्रसाद याच्यामध्येच दहा दिवस निघून जातात. तर मस्त दिसतंय बाप्पा. आता बाप्पांना मी फुलांचा हार घातला. घरातल्या बाप्पांची स्थापना छान पद्धतीने झाली आणि आता कॉलनीतल्या गणपतीची स्थापना करायची. तर कॉलनीतल्या गणपतीला संध्याकाळच झाली होती येत येत आणि आम्ही छोटासाच गणपती मागवला ह्यावेळेस कॉलनीतला. दरवर्षी खूप मोठा असतो पण यावर्षी छोटीशीच मूर्ती घेतली आहे. मूर्ती छोटी असो या मोठी असो पण बाप्पा हे बाप्पाच असतात. त्यांचा बसण्याचा आनंद खूप वेगळा असतो. आता या ठिकाणी सार्वजनिक लहान मुलांची आरती करून घेतली, कारण की आता आज पहिलाच दिवस होता म्हणून मग या छोट्या छोट्या मुलांना आरतीचा मान दिला. तर सगळ्या लहान मुलांनी केला आणि स्वरूपसुद्धा छान अशी आरती करतोय. तर आता खूप हौस असते गणपती बाप्पांच्या आरती करायची. तर आमच्या इथे अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं आगमन झालं. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye bye, thank you.